शालेय विद्यार्थ्यांनी जाणून घेतले देवपूर पोलीस ठाण्यातील पोलिसांचे कामकाज. विद्यार्थ्यांना समाजातील सर्व घटकांचे महत्त्व समजावे यासाठी धुळे शहरातील शाळकरी विद्यार्थ्यांनी देवपूर पोलीस स्टेशनला भेट दिली व पोलीस स्टेशनचे दैनंदिन कामकाज समजावून घेतले. देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही भेट आयोजित करण्यात आली होती. यावेळी देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महत्त्वाची कागदपत्रे हरवली तर काय करावे, पासपोर्टसाठी ना हरकत दाखल्याची गरज, रॅगिंग किंवा छेडछाड झाली तर गुन्हा कसा नोंदवावा याबाबत त्यांनी माहिती दिली. तसेच 18 वर्षे पूर्ण होण्याअगोदर व परवाना नसताना वाहन चालवू नये असे आवाहन विद्यार्थ्यांना केले. देवपूर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना शस्त्रे, बंदूक आदींबाबत माहिती दिली. तसेच पोलीस स्टेशनचा दैनंदिन कारभार, गुन्हा नोंदविणे, गुन्हेगारांची कोठडी याविषयी माहितीही विद्यार्थ्यांना या भेटीदरम्यान देण्यात आली. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमधील स्वागत कक्ष, वायरलेस विभाग, लॉकअप, पोलीस ठाणे अंमलदार कक्ष, पासपोर्ट विभाग तसेच क्राईम विभाग अशा विविध विभाग दाखवून तेथे चालणाऱ्या कामकाजाची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. तसेच त्यांना पोलीस ठाण्यातील हत्यारे दाखवून हत्याराबाबत माहिती देण्यात आली. याचबरोबर गुड टच बॅड टच बाबत देखील सोप्या मार्गदर्शन करण्यात आले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी धनंजय पाटील, पोलीस निरीक्षक, देवपूर पोलीस स्टेशन. आज रोजी देवपूर पोलीस स्टेशन येथे एकविरा हायस्कूल देवपूर या शाळेचे इयत्ता सहावीचे विद्यार्थिनी पोलीस स्टेशनला भेट देण्यासाठी आले होते. तेथील मुख्याध्यापकांनी व मुलांना पोलीस स्टेशनबद्दलची माहिती व्हावी या उद्देशाने मुलांना पाठवलेले होते. पोलीस स्टेशनला आल्यानंतर सदर विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनचे कामकाज कसे चालते याच्याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. API Pawara, SC Madhukar Patil, Manisha Bagad अशा पोलीस अधिकारी अंमलदारांनी मुलांना पोलीस स्टेशनबद्दलची माहिती दिली. पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेले अग्निशस्त्र यांच्याबद्दल सविस्तर माहिती मधुकर पाटील यांनी दिली. सायबर क्राईम, मोबाईल यांच्यापासून कशी सावधानता बाळगावी याबाबत API Pawara यांनी त्यांना माहिती दिलेली आहे. मनीषा बागड यांनी मुलींना त्यांच्या सुरक्षतेबाबत योग्य ती माहिती दिलेली आहे आणि त्यांना समजून सांगितले आहे. यावेळी जवळपास एकविरा हायस्कूलचे 70 मुली आणि त्यांच्यासोबत तेथील शिक्षक, शिक्षिका हे आलेले होते.